नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे राम नामाचा चमत्कार. एका गावामध्ये एक साधू राहत होते. ते दिवसभर राम नामाचा जप करत असे. सकाळ संध्याकाळ टाळ वाजवत भजन कीर्तन करत असत. त्यांच्या झोपडीच्या शेजारी एक माणूस राहत होता. तो माणूस त्या साधूमुळे खूप वैतागून गेला होता. एक दिवस तो रागाने त्या साधूच्या झोपडीमध्ये गेला आणि म्हणाला, तू रात्रंदिवस राम नामाचा काय हा रट लावला आहेस? तुला दुसरा काही कामधंदा नाही का? आम्हाला तर काम करावं लागतं. तुझ्या या टाळांच्या आवाजाने माझी झोप व्यवस्थित होत नाही. साधू म्हणाला, तू पण माझ्याबरोबर रामनामाचा जप करत जा, तुला माहिती होईल रामनामात किती आनंद आहे. तो माणूस तिरस्काराने म्हणाला, जर मी तुझ्यासारखा राम राम जप करत बसलो तर तुझा राम मला दोन वेळचे जेवण देईल का? त्यावर साधू म्हणाले, मी तर रामनामातच विलीन झालो आहे. मला तर रामाच्या कृपेने प्रत्येक दिवशी भोजन मिळतं. तू पण राम नाम जप करून बघ. मला माझ्या देवावरती विश्वास आहे, तुला पण भोजन नक्की मिळेल. तो माणूस साधूला आव्हान देतो की मी तुझ्याबरोबर आज राम नामाचा जप करतो. जर तुझ्या रामाने आज मला भोजन दिलं तर मी माझं सगळं आयुष्य रामनामात आणि भजन कीर्तनात घालवेल. आणि जर आज मला भोजन नाही मिळालं तर तुझं हे भजन कीर्तन आणि टाळ वाजवणं बंद करायचं. साधू म्हणाला, मी तर कोणत्याही फळाची इच्छा न करता प्रभूची भक्ती करतो, तरी पण मला तुझे हे आव्हान स्वीकार आहे. आणि तो माणूस साधू बरोबर बसून रामनामाचा जप करू लागला आणि मनामध्ये संकल्प केला की काहीही होऊ दे, पण मी आज भोजन करणारच नाही. मग बघतो याचा राम मला कसा भोजन करायला भाग पाडतो. राम नामाचा जप केल्यानंतर तो माणूस विचार करतो की जर मी घरी गेलो तर माझी बायको आणि आई मला जेवायला देतील, मग मला जेवण करावं लागेल, पण मला साधूला हरवायचं आहे. आणि म्हणून तो घरी न जाता गावाबाहेर असलेल्या एका जंगलामध्ये जातो. जंगलातील एका झाडावरती चढून बसतो आणि विचार करतो की मी पूर्ण दिवस या झाडावरून खाली उतरणारच नाही आणि अन्नाचा एक कण पण खाणार नाही. अशा प्रकारे मी साधूला हरवेन.
आणि त्या साधूचं टाळ भजन करणं बंद होईल. काही वेळानंतर जंगलामधून एक गोसाव्याचा समूह जात होता. त्यांना भूक लागली होती, म्हणून त्यांच्यातील एक वृद्ध माणूस म्हणाला, चालून चालून सर्वांना भूक लागली आहे, त्यामुळे इथे जेवण बनवा, जेवण करूनच आपण पुढे जाऊया. जेवण तयार झालं. सर्वजण जेवण करणारच होते. तेवढ्यात त्यांना एक बातमी मिळाली की पाठीमागून काही चोर येत आहेत. म्हणून त्यांच्यातील वृद्ध माणूस म्हणतो, आपल्याला इथून निघायला हवं, नाहीतर चोर आपलं सगळं सामान नेतील. ते गोसावी जेवण न करता तिथेच सोडून निघून जातात. तो माणूस झाडावरती बसून सगळं बघत होता. काही वेळानंतर त्या झाडाखाली चोर येतात. जेवण पाहून चोर म्हणतात, सुगंध तर खूप छान येतोय, पण हे जेवण कुणी बनवलं असेल आणि बनवल्यानंतर खाल्लं का नाही? ही कुणाची तरी चाल नाही ना आपल्याला फसवण्यासाठी. आणि त्याच वेळी त्या चोरांची नजर झाडावरती बसलेल्या त्या माणसावरती पडली. ते त्या माणसाला खाली बोलावतात आणि त्याला विचारतात, आम्हाला मारण्यासाठी हे जेवण तू बनवलं आहेस का? तो बिचारा हात जोडून गयावया करत म्हणतो, मी हे जेवण बनवलेलं नाही आणि याच्यामध्ये विष पण नाही. हे जेवण तर गोसाव्याने बनवलं आहे. तुम्ही आल्याची बातमी ऐकून ते इथून पळून गेले. पण चोरांच्या समोर त्याचं काहीही चाललं नाही. चोर त्याला म्हणाले, आता तू हे जेवण खा, कारण आम्हाला वाटते की तू हे जेवण बनवलं आहेस आणि त्याच्यामध्ये विष घातलं आहेस. आता तुला पहिल्यांदा हे जेवण खायला हवं. तो माणूस हट्ट करतो की मी हे जेवण खाणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये मी हे जेवण जेवणार नाही. आणि त्यामुळे चोरांच्या मनामध्ये शंका अजूनच पक्की होते. चोर त्याच्या डोक्याला बंदूक लावतात आणि म्हणतात, तुला हे जेवण खावंच लागणार, नाही तर तू गोळी खा. त्या माणसाकडे कोणताच पर्याय उरला नाही. तो जेवण करत करत त्या साधूला आठवतो आणि त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागतं. साधू म्हणाला होता की माझा विश्वास आहे, राम नामाचा जप केला तर तुला राम भोजन नक्कीच देतील. त्याचं जेवण झाल्यानंतर चोर त्याला सोडून देतात. आणि आता तर त्याला विश्वास बसला की गोसावी आणि चोरांना रामानेच पाठवले होते. आणि तो माणूस सरळ साधूच्या झोपडीमध्ये जातो. त्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यांना नमस्कार करतो आणि झालेली सर्व हकीकत त्यांना सांगतो. आता साधूपेक्षाही तो रामाच्या नावात लीन झाला. त्याने आपलं सगळं आयुष्य रामाच्या भक्तीत समर्पित केलं. आता आपण आणखीन एक कथा पाहणार आहोत. एका गावामध्ये एक चोर राहत होता.
तो चोरी करून आपला उदरनिर्वाह करत असे. पण काही दिवस तो कुठे चोरी करू शकला नाही. त्याच्यामुळे त्याच्या घरामध्ये अन्नाचा एकही कण नव्हता. आता असं उपाशी मरायचं का असा तो विचार करत चालला होता. रात्रीचे बारा वाजले होते. त्याला गावाबाहेर एक साधूची झोपडी दिसली. त्याला माहीत होतं की हे साधू खूपच त्यागी आहेत. ते स्वतःजवळ काहीच ठेवत नाहीत. तरी पण त्याने विचार केला की साधूच्या झोपडीमध्ये खायला तरी मिळेल आणि दोन तीन दिवस आरामात जातील. आणि असा विचार करून तो झोपडीमध्ये जाणारच होता. पण योगायोगाने ते साधू महाराज आपल्या झोपडीच्या बाहेर आले. साधू आणि चोराची समोरासमोर भेट झाली. साधूनेही त्याला पाहून ओळखलं होतं, कारण त्यांनी अगोदरही कितीतरी वेळा त्यांना पाहिलं होतं. पण साधूंना माहीत नव्हतं की हा माणूस चोर आहे. साधूला आश्चर्य वाटलं की हा एवढ्या रात्री का आला असेल. साधूने प्रेमाने विचारलं, काही काम होतं का? चोर म्हणाला, साधू महाराज, मी दिवसभर अन्नाचा एकही कण खाल्ला नाही. साधू म्हणाले, ठीक आहे, चल माझ्याबरोबर. मी संध्याकाळी थोडे तांदूळ शिजवले होते, ते तसेही शिल्लक आहेत, तुझे पोट भरेल. तू संध्याकाळी आला असतास तर आपण दोघे एकत्र जेवलो असतो. पोटाचं काय आहे? आपलं मन जर समाधानी असेल तर जेवढं आहे त्यातही माणूस सुखी आहे, त्यातही माणूस सुखी राहिला असता. पण लोभातच समाधान आहे असं लोक समजतात. साधूने झोपडीमध्ये दिवा लावला. चोराला बसण्यासाठी पाट दिला, पिण्यासाठी पाणी दिलं आणि एका केळीच्या पानावरती भात वाढला आणि त्याच्या शेजारी बसून त्याला अशा प्रकारे खाऊ घातलं की जसं एक आई आपल्या बाळाला भरवते. साधू महाराजांचे आचरण पाहून चोराचं मन परिवर्तन होऊ लागलं. चोर विचार करू लागला की एक मी आहे आणि एक हे साधू बाबा. मी चोरी करण्याच्या उद्देशाने आलो होतो आणि हे बाबा तर मला एवढ्या प्रेमाने भरवत आहेत. मनुष्य हे पण आहेत आणि मी पण आहे. पण हे तेवढेच खरे आहे की माणसा माणसामध्ये पण फरक असतो. कुणी हिरा आहे तर कुणी दगड. त्यांच्यासमोर मी दगडापेक्षाही खराब आहे. मनुष्यामध्ये वाईट गुणांबरोबर चांगले गुण पण असतात, जे वेळेनुसार समोर येतात. जसे मातीच्या गोळ्याला आकार देतात, तसंच संताच्या बरोबर राहून मनुष्याचे आचरणही बदलू शकते. चोराच्या मनातील सगळे वाईट विचार हवेमध्ये उडून जातात. त्याला संताचे दर्शन, त्यांच्या सानिध्यात अमृत वर्षाचा दृष्टांत होतो. त्या साधू महाराजांबरोबर घालवलेल्या अर्ध्या तासाने चोराचे सगळे पाप नष्ट झाले. साधूसमोर आपला अपराध स्वीकार करण्याचं त्याच्या मनाने ठरवलं.
पण परत त्याला वाटले की जर साधू महाराजांना माहीत झालं की मी चोरी करण्याच्या उद्देशाने आलो होतो तर त्यांच्या नजरेत माझी काय इज्जत राहील. साधू महाराज माझ्याबद्दल काय विचार करतील की हा कसला पापी मनुष्य आहे जो एका साधूच्या झोपडीमध्ये चोरी करायला आला. पण नंतर चोराने विचार केला की साधू माझ्याबद्दल काहीही विचार करू देत, पण मी माझा अपराध स्वीकार करून पश्चाताप करेन. साधू महाराज तर प्रेमळ आहेत, ते माझा अपराध क्षमा करतील. साधू महाराजांसमोर पश्चाताप केल्याने माझे सगळे पाप नष्ट होतील. चोराचं जेवण पूर्ण झाल्यानंतर साधू म्हणाले, आता एवढ्या रात्री तू कुठे जाणार? माझ्याजवळ एक चटई आहे, ती घे आणि इथेच झोप. सकाळ झाली की निघून जा. साधूचं बोलणं ऐकून आता चोराचं हृदय भरून आलं. त्याने साधूचे पाय पकडले आणि मोठ्या मोठ्याने रडू लागला. साधू महाराजांना काही समजलं नाही की काय होत आहे. साधूने त्याला प्रेमाने उठवलं आणि डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, काय झालं? चोर रडत रडत म्हणाला, साधू महाराज, मी तुमचा अपराधी आहे. साधू म्हणाले, बाळा, देव तर सगळ्यांचे अपराध माफ करतात. देवाला शरण गेलं की देव आपले मोठे अपराध माफ करतात. चोर म्हणतो, महाराज, माझ्यासारख्या पापीचा उद्धार होऊ शकतो का? साधू म्हणाले, कितीही मोठा पापी असू दे, पण देवाची मनोभावे भक्ती केली की चोराचा पण संत होतो. चोर म्हणाला, नाही महाराज, मी खूप मोठ्या मोठ्या चोऱ्या केल्या आहेत. आज पण मी भुकेने व्याकुळ झालो होतो आणि तुमच्या झोपडीत चोरी करण्याच्या उद्देशाने आलो होतो. पण तुमच्या चांगल्या व्यवहाराने तर माझं जीवनच पलटून गेलं. आज मी तुम्हाला वचन देतो की इथून पुढे मी कधीही चोरी करणार नाही, कोणत्याही प्राण्याला, मनुष्याला त्रास देणार नाही. तुम्ही मला तुमचा शिष्य बनवा. साधूच्या प्रेमामुळे चोराला साधू बनवलं. चोराने आपलं सगळं जीवन साधूच्या चरणी समर्पित केलं. तर ह्या दोन्ही कथा आवडल्या असतील तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम अवश्य लिहा. धन्यवाद.